नमस्कार, माझ्या Food Pakwan चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे झटपट अशी तयार होणारी chakli. ही chakli कमी साहित्यात आणि झटपट रेडी होते. यात परफेक्ट मेजरमेंटची अशी अजिबात गरज नाही, तरीही खायला खूप अप्रतिम लागते. चला मग आपण सुरुवात करूया रेसिपीला. इथे मी एका पातेल्यात दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे राशनच्या तांदळाचं पीठ आहे. तुम्ही कोणताही तांदूळ वापरला तरीही चालेल, फक्त तांदळाचं पीठ हे बारीक असलं पाहिजे. मग तुम्ही कोणताही तांदूळ घेतला तरी चालेल. आता आपण यात दोन चम्मच बेसन ॲड करूया, ते पण फक्त बाइंडिंगसाठी म्हणून, कारण तांदळाला व्यवस्थित बाइंडिंग नसते. आणि याच्यात ॲड करूया थोडासा ओवा, त्याला आपण छान व्यवस्थित क्रश करून घेऊया. ओवा चांगल्या प्रकारे क्रश केला की त्याचा फ्लेवर पूर्णपणे उतरतो. आता आपण ॲड करूया याच्यात दोन ते तीन चम्मच पांढरे तीळ. तिळामुळे chakli दिसायला खूप छान दिसते आणि त्याचा टेस्ट पण वाढतो. पिंचभर हळद, हळद तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. आणि यात आता आपण ॲड करूया धणे पावडर. धणे पावडर हे इथे मी दीड चम्मच घेतलेला आहे. त्यानंतर आपण ॲड करूया लाल तिखट. लाल तिखटाऐवजी तुम्ही मिरचीचा पेस्ट घातला तरीही चालेल, पण मी इथे लाल तिखट वापरत आहे. आणि चवीपुरतं मीठ. हे सगळे वापरीतले बेसिक मसाले आहेत, ते सगळ्यांकडे अवेलेबल असतात, त्यामुळे ही chakli झटपट आणि कधीही बनवून तयार करू शकता. आता आपण ॲड करूया याच्यात थोडंसं हिंग आणि आलं लसणाचा पेस्ट. आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे की सगळे जिन्नस व्यवस्थित मिक्स होतील. हे पूर्णपणे व्यवस्थित मिक्स झालं की आपण याच्यात आता ॲड करणार आहोत दोन ते तीन चम्मच तेल. तेल हे गरम करण्याची काहीच गरज नाही आहे. तेलाला पण आपण व्यवस्थित आता या पिठात मिक्स करून घेऊया. फक्त इथे एक गोष्ट लक्षात ठेवा की हे पीठ मळायला थोडंसं कोमट पाणी घ्या, जे की हाताला सोसवेल इतपत कोमट पाणी घेऊन हे पीठ मळायचं आहे. थंड पाण्याने हे पीठ अजिबात मळायचं नाही. हे बघा, इथे व्यवस्थित मिक्स झालं आहे. इथे मी गरम पाणी केलेलं आहे. ते गरम पाणी आता आपण थोडं थोडं टाकून व्यवस्थित पीठ मळून घेऊया. पीठ जास्त सैल पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही मळायचं. जसं की पुरीसाठी आपण करतो त्या प्रकारे हे पीठ रेडी करायचं आहे. हे बघा, पीठ अगदी इझिली मळल्या जात आहे, जास्त जोर लावायची गरज नाही आहे. एकदम इझिली जसं आपण गव्हाचं पीठ मळतो तसं हे मळून रेडी होतं. हे बघा, इथे छान व्यवस्थित गोळा झालेला आहे. पिठाला जास्त नरम केलं की चकलीला काटे व्यवस्थित येत नाही, त्यामुळे chakli दिसायला चांगली दिसत नाही. आज मी बरेच दिवसांनी व्हिडिओ अपलोड करत आहे. काही प्रॉब्लेममुळे मी व्हिडिओ अपलोड करू शकली नाही. चला आता आणखी नवीन सुरुवात म्हणून परत चॅनलवर नेहमी आता व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करेल. हे बघा, इथे कणिक मळून झाली. आता आपण याला पाच ते दहा मिनटं रेस्टवर ठेवूया. तोपर्यंत मी इथे एका कढईत तेल तापायला ठेवते. तेल थोडं जास्तच घाला, त्यामुळे चकल्या तळताना त्या व्यवस्थित तळल्या जाईल. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि नंतर चकल्या तळताना त्या मीडियम टू लो फ्लेमवर तळायचे आहे. तोपर्यंत आपण इथे चकलीचा साचा रेडी करूया. इथे माझ्याकडे हा स्टीलचा साचा आहे, तुम्ही कोणताही वापरला तरी चालेल. अगदी किचन प्रेसचा साचा येतो तो सुद्धा चालेल. याला आपण थोडंसं तेल लावून ग्रीस करून घेऊया. आता आपण बघू, आता इथे दहा मिनटं झालेले आहे. हे बघा, गोळा कसा मऊ झालेला आहे. या पिठाला आता आपण थोडंसं हातावर मळून याच्यात आपण चकलीच्या साच्यात आता याला घालणार आहोत. हे बघा, थोडं थोडं आपण याला तोडून व्यवस्थित हातावर याला पिळून आपण चकलीच्या साच्यात याला फिल करूया आणि अलगद चकल्या पाडून घेऊया. तांदळाच्या पिठाच्या चकल्या ह्या खायला खूप रुचकर लागतात आणि या साच्याला पण चिटकत नाही बिलकुल पण, कारण याचं टेक्स्चर थोडं रवाळ असल्यामुळे या बिलकुल पण साच्याला चिपकत नाही. हे बघा, इथे मी आता पूर्ण साचा फिल केलेला आहे. याला आपण लावून तुम्हाला हव्या त्या आकाराच्या आता आपण इथे चकल्या करून घेऊया. छोट्या मोठ्या जशाही तुम्हाला वाटत असेल त्या प्रकारे इथे चकल्या पिळून घेऊया. बघा किती छान चकल्या पिळल्या जात आहे. बिलकुल पण याला जोर लावायची गरज पडत नाही आहे. अशाच आपण सगळ्या चकल्या रेडी करून घेऊ आणि मग याला आपण तळायला घेऊ. चकल्या पिळताना एक गोष्ट लक्षात ठेवा की याच्या कड्या एकदम चांगल्या प्रकारे चिटकवून घ्या, नाहीतर मग हे तेलात टाकल्यानंतर उघडू शकतात. हे बघा, आता आपण तिथे तेल गरम झालेलं आहे. यात मी आता एक एक करून अशा चकल्या सोडत आहे. चकल्या शिजत आल्या की त्या ऑटोमॅटिक तळाला जाऊन बसतात, म्हणजेच की त्या चांगल्या प्रकारे शिजल्या गेल्या आहे हे एक त्याचं एक इंडिकेशन असतं. इथे बघू शकता तुम्ही कशा चकल्या तळाला जाऊन बसलेल्या आहे. आणि आता मी उचलून दाखवते तर त्याचा रंग पण बघा किती सुरेख आलेला आहे. गोल्डन ब्राऊन असा रंग आलेला आहे.
आता आपण इथे एक एक करून अशा सगळ्या बॅचेस रेडी करून घेऊया आणि आपल्या इथे चकल्या रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती सुरेख अशा चकल्या आहे. याचे काटे पण बघा किती छान आलेले आहे. खायला पण ह्या अगदी कुरकुरीत लागतात. कमी मेहनतीत आणि झटपट रेडी होणारी अशी chakli तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा आणि मला पण कमेंट करून सांगा की क खायला कशी लाग वाटली. आणि जर तुम्हाला आवडेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.